तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गणपती बाप्पासाठी कमळाचे आसन बनवणार आहोत. हे बघा, मी चौरंग असा कापड घेतलाय. त्याची उंची आणि लांबी अठरा घेतली आहे, अठरा अठरा घेतली आहे. आणि मी अस्तर नाही घेतलाय, मी तोच कापड परत घेतलाय, डबल आहे हा. मी त्याच्यामध्ये अस्तर न लावता हे फॉर्म लावणार आहे हे, आणि हा त्याच्यावरती ठेवायचा असा. हे बघा, आपण पूर्ण आधी शिलाई मारून घ्यायची आहे आणि थोडासा इथे गॅप ठेवायचा आहे, जेणेकरून आपण आपलं कापड असं बाहेर काढता येईल असं. आता एक्स्ट्राचं आहे ते आधी कटिंग करून घ्यायचं. आता याला आधी कट द्यायचे आपण. हे बघा, आता इथे आपण जे ओपन ठेवलं तिथून कपडा बाहेर काढायचा. आता आपण आधी इथून शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आपली शिलाई मारून झाली आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे पण असं सरळ शिलाई मारू शकता. आता मी याला आधी कॉर्नरला लेस लावून घेणार आहे. ह्याचा आपण आधी मध्य काढूया. तर आपण आधी कॉर्नरने लेस लावून घेऊया. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून द्यायचे आधी. हे बघा, मी पेपर घेतलाय हा. इथून तीन इंच आणि उंचीला सहा इंच घेतलाय आणि इकडून दीड इंचावर मार्किंग करून, हे बघा, इथून दीड इंचावर हा मार्किंग करून पानाचा आकार द्यायचा आहे. हे बघा, आपला असा आकार तयार झालाय. तर ह्या आकाराचे मी हे हे बघा कापड आहे, ह्या आकाराचे मी कटिंग करून घेतले. आता ही सरळ बाजू आणि ही उलटी बाजू आहे, त्या बाजूने अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. इथे फक्त मारायची नाही शिलाई.
हे बघा, आता इथे आपल्याला साईडला कट द्यायचे. आता हे पलटी करायचे. हे बघा, आता आपल्याला लेस लावून घ्यायची. हे बघा, आपली अशी लेस लावून झाली आहे. आता आपण काय करायचं, इथून एक सुनी द्यायची आहे. हे बघा, ही अशी सुनी द्यायची आहे. हे बघा, मी असे हे करून घेतले. मी तुम्हाला जसं दाखवलं तसेच हे करून घेतलेले आहेत. हे बघा, आपण याचा मध्य काढलाय. तर मी हे गोल डिश ठेवली आहे इथे. आता मी याला गोल राऊंड करून घेते. हे बघा, आता आपण हे बरोबर हे लाईनीच्या आतमध्ये ठेवायचे थोडं अर्धा इंच आणि शिलाई मारून घ्यायचे सगळे. हे बघा, आता आपण ही एक लाईन लावून घेतली आहे. आता दुसरी लाईन ह्या ह्या मध्ये घ्यायची इकडे. हे बघा, हे असं. ही बघा, आपली पानं लावून झाली आहेत. आता आपल्याला इथे मधी हे बघा, असं मधी सर्कल करून घ्यायचं आहे. हा मी सर्कल करून घेतलंय. असं साडेनऊ आहे आणि असं पण साडेनऊच आहे. हे बघा, तर मी सेम अस्तर पण कटिंग केलंय त्याच मापाचं. आता हे बाजूला ठेवून देऊया आधीच. आता हे पूर्ण इथून गोल राऊंड शिलाई मारून घ्यायची आणि थोडंसं इथे एक साईड ठेवून द्यायचंय शिलाई मारायचं. हे बघा, आता इथून बाहेर काढायचंय कपडा.
हे बघा, पूर्ण शिलाई मारून घेतली आहे. त्याचा मध्य काढायचा आहे आधी. आता आपण पूर्ण शिलाई मारून घ्यायची पहिली. हे बघा, इथून अशी लेस लावून घेऊया आपण पूर्ण गोल राऊंडला. हे बघा, आपलं हे कमळ असं तयार झालंय. आता तुम्हाला जर हे असं उभं पाहिजे असेल ना, हे बघा तुम्ही असं ह्याला प्रेस बटन वगैरे लावून पण असं ठेवू शकता. हे बघा, आपल्या पाकळ्या कशा उभ्या राहिल्या. हे बघा, बघायला पण किती छान वाटते बघा. हे जर तुम्हाला नाही लावायचं असेल ना तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल, असंच ठेवलं तरी चालेल. असं लावल्यामुळे कसं हे पाकळ्या अशा उभ्या राहतात. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.